आज तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे वाक्य किरण वाटवे सरांनी अगदी सार्थकी करून दाखवलं. ॲक्च्युली हे मी कधीच असं खाल्लं नव्हतं, पण आज वयाच्या 60-61व्या वर्षी मला हे जेवण मिळालं. आणि माझं तर उलट सरांना असं सजेशन आहे की अशा प्रकारचं एक हॉटेलच तुम्ही काढा. म्हणजे मनुष्याला काय हवं, काय नको आहे हे आपल्याला शिकवतच नाही कोणी. अगदी बालपणापासून, बालवाडीपासून, फर्स्ट स्टँडर्डपासून हे आपल्याला शिकत नाही. पूर्वी आजी होती, आता आजी संस्कृती नाही आहे. आजी संस्कृती होती तोपर्यंत आपल्याला माहिती मिळायची. अर्थात मी त्या वयाचा आहे ज्या वयात आम्ही डॉक्टरांना आजही दूर ठेवतो. डॉक्टर हा विषय माझ्या आजपर्यंत तरी आलेला नाही. त्याचं हेच कारण आहे की घरचं सात्विक जेवण, बाकी काही नाही. तसं आम्ही गोड खूप खातो आणि आमच्या लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांचं ताटातलं ॲटोमॅटिक माझ्या ताटात येतं. थोडक्यात सांगायचं असं की काही प्रिन्सिपल हे पाळले पाहिजे केव्हाही. आणि जीवन जेव्हा संपत आलं तेव्हा जीवनाचा आनंद आणि त्याची महती आपल्याला कळते नक्कीच. आणि आता असं वाटतं की हे जीवन अधिक आनंदी व्हावं यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर हा फळाहार घेतला पाहिजे. याशिवाय दुसरं काहीही नाही. जर आपल्या आयुष्याच्या शेवटी आपल्याला चांगलं मरण हवं असेल तर याला पर्याय नाही. आणि ही दिशा दाखवण्याचं काम किरण सर करताय. मी किरण सरांचे शतशः आभारी आहे की त्यांनी जगाला चांगला मार्ग दाखवला आहे. पण अजूनही याला प्रसिद्धी मिळावी आणि त्यांनी एक हॉटेलच काढावं की जेणेकरून तिथे लोक येऊन अशा पद्धतीने आस्वाद घेतील, एवढंच मागणं सरांकडे आहे. आणि एवढं बोलून मी माझा विराम संपवतो आणि स्वादिष्ट जेवणाकडे परत वळतो. आणि ही गोड मुलाखत तू घेतली त्याबद्दल तुझेही आभार. Thank you.